आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Pimpalgaon Niphad Yeola दावचवाडी शिवारात आज जात असताना रुग्णवाहिकेनं पिंपळगावकडून निफाडकडे जाणाऱ्या कार आणि निफाड पिंपळगावकडे येणाऱ्या रिक्षाला जोरदार धडक दिली. भीषण अपघातात एक जण ठार झाला असून यात पाच जण जखमी झाले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत रुग्णवाहिका चालकाविरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निफाड तालुक्यातील दावचवाडी शिवारात एक अपघात घडला. या अपघाताची माहिती पिंपळगाव बसवंत येथील पावले ॲम्ब्युलन्सला मिळाली असता तेव्हा तात्काळ रुग्णवाहिका क्रमांक एम एच पंधरा एच ए एक शून्य चौऱ्याऐंशीनं अपघात ठिकाणी रुग्ण आणण्यासाठी जात होते. या दरम्यान दावचवाडी शिवारात साई लॉन्स या ठिकाणी अत्यंत वेगानं असलेल्या रुग्णवाहिकेनं समोरून जात असलेल्या पिंपळगावकडून निफाडकडे जाणाऱ्या किया कंपनीच्या कार क्रमांक एम एच पंधरा एच वाय बारा अठ्ठ्याहत्तर तसेच निफाडकडून पिंपळगावकडे येत असलेल्या रिक्षा क्रमांक एम एच सतरा बी झेड बारा पंच्याहत्तर या रिक्षाला जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षांमधील तसेच किया कारमधील एकूण पाच जण जखमी झालेत. तर रिक्षामधील तोफिक शहाउद्दीन पठाण वय पंचवीस राहणार कोपरगाव याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर अन्य पाच जणांवर पिंपळगाव बसवंत येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात अत्यंत गंभीर होता. या अपघातात सदर रिक्षाचा चेंदामेंदा झालाय, तर ॲम्ब्युलन्स आणि कारचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या घटनेचा पुढील तपास अधिकारी अपराजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव पोलीस करत आहेत.